दुसरा असा एक निर्णय मी घेतला होता की एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये मी कुठल्याही प्रकारे जी सी सी तत्वावर म्हणजे भाडे तत्वावर बसेस घेणार नाही आणि त्यामुळे भाडे तत्वावर बस ही फक्त ठेकेदाराच्या फायद्यासाठी होते असा आजपर्यंतचा इतिहास झालेला आहे एस टी महामंडळामध्ये. त्यामुळे भाडे तत्वावर घेण्यापेक्षा माझ्या ह्याच ड्रायव्हरला, कंडक्टरला घेऊन मी एस टी महामंडळ पुढे नेण्याचा प्रयत्न करेन आणि निश्चितपणे होईल. गरजच पडली तर दोन हजार एकोणीस साली काही भरती प्रक्रिया थांबली होती. दोन हजार बावीस साली कार्यकाळामध्ये काही कंडक्टर ड्रायव्हर हे आपल्याकडे आपण बाहेरचे घेतले होते. त्याचबरोबर काही संपकाळामध्ये कंडक्टर ड्रायव्हर हे बाहेरचे घेतले होते. त्या सगळ्या ड्रायव्हर कंडक्टरना प्राधान्य देऊन अजूनही काही भरतीची प्रक्रिया जर भविष्यामध्ये करायला लागली तर ती आम्ही करू, परंतु एस टी महामंडळ मात्र आर्थिक संकटातून हे आम्ही भविष्यामध्ये बाहेर काढू. बघा, कर्नाटक राज्यामध्ये मी जाऊन आलो, गुजरात राज्यामध्ये मी जाऊन आलो. गुजरात राज्यात किंवा कर्नाटक राज्यामध्ये जाऊन आल्यानंतर तिथलं पॅटर्न पूर्णतः तसेच्या तसं वापरायला पाहिजेच असं नाही, परंतु तिथलं एक पॅटर्न होता. तिकडे लांब पल्ल्याच्या गाड्या होत्या, वोल्वो बसेस होत्या, त्या भाडे तत्वावर होत्या, त्यातनं काही प्रॉफिट नव्हतं, पण सर्वसामान्य प्रवाशांना सेवा होती. त्यामुळे ती सेवा देण्याचा प्रयत्न आपण करतोय. शंभर वोल्वोच्या बसेस आपण काढतोय. त्याचबरोबर तिथं काही एका म्हणजे कर्नाटक राज्याची लोकसंख्या फक्त सहा ते साडेसहा कोटीच्या आसपास आहे, त्यांच्या बसेसची संख्या फक्त दहा हजार आहे, परंतु अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यभार चालू आहे, कारण प्रत्येक बस डेपोमध्ये स्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे.